हे लवकर आण, किती वेळ लावतेस?
हा आणते आणते.
ए हे काय सांडवलंस खाली? तुला वाढता पण नाही येत नीट.
वाढते वाढते, चुकून झालं.
मीठ तरी बघत जा व्यवस्थित, कमी झालं की जास्त झालं ते. काय तुम्हाला एक धड जेवण बनवता येत नाही अशा.
पप्पा, मम्मा ना टिफिनला पण अशीच भाजी बनवते, त्यासाठी मी जास्त माझ्या फ्रेंडच्याच टिफिनमधूनच खातो.
पप्पा, मम्मी चांगलं जेवण नाही बनवते.
जेवायची इच्छाच नाही होत. एक काम कर, चटणी तरी घेऊन ये जा.
हा आणते. ए चला जेवायला घ्यायचं का?
हा चला चला.
पाणी घे ना. लवकर मला भूक लागली.
अगं
सॉरी सॉरी सॉरी, पुसते पुसते लगेच पुसते.
अगं सांडू दे ग, सांडायचं असू दे गे, थोडंच सांडलं असं काय.
हा ठीक.
मम्मी तू पण बस ना आमच्या सोबत.
हा बसते बसते.
हा बस तू.
मम्मा, आज टिफिनला भाजी खूप छान होती.
मीठ थोडं जास्त होतं ना?
दादू, मम्मी ते घाई घाई असं झालं असेल ना ना.
असं ना मम्मा, कधी कधी असं होतं.
अरे कांदाच नाही आणला का? थांबा कांदा आणते.
अगं बस ग तू, मग जेवण बनवलंस ना, मी घेऊन होते बस.
हा ठीक.